नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 30 डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तसेच ही चतुर्थी जी आहे ती वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे या चतुर्थीला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि या दिवशी आपण बरेच जण या चतुर्थीचे व्रत सुद्धा करत असतो आणि विधी व गणपती बाप्पाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा अभिषेक केला जातो आणि त्यांना अतिशय प्रिय असणारा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर जास्वंदाचे फूल, दुर्वा या वस्तू अर्पण केल्या जातात. आणि संपूर्ण दिवस व्रत करून संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देऊन चंद्र ओवाळला जातो आणि यानंतर हा उपवास जो आहे तो सोडला जातो. त्याचबरोबर आपण एवढी सेवा सोबत काही उपाय जर केले तर त्या उपायांना सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. कारण गणपती बाप्पा हे ज्ञान देणारे देवता आहे, विघ्नहरण करणारे देवता आहे, विघ्न नष्ट करणारे देवता मानले जाते आणि त्यामुळेच कोणतेही शुभ कार्य असो त्या शुभ कार्याची सुरुवात सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या पूजनाने करून, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कुठलेही विघ्न येऊ नये. गणपती बाप्पाची पूजा करून त्या शुभ कार्याची सुरुवात केली जाते आणि ते कार्य पार पडते. असे हे गणपती बाप्पा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, त्याबद्दल एक उपाय मी तुम्हाला आज इथे शेअर करणार आहे. तर आपल्याला एक तमालपत्र अशा ठिकाणी जाळायचे आहे जेणेकरून आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि फक्त एक दिवसात कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी करायचा आहे. तर उद्या शनिवारी सकाळपासून तर रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त दुपारी 12 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हा उपाय करायचा नाही, बाकी वेळी हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय, गणपती बाप्पा पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आहे. जास्वंदीचं फूल भेटलं तर ते अर्पण करायचं आहे, नाही भेटलं तर झेंडूचं पिवळं फूल किंवा लाल फुलसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला त्या देवताचं स्मरण करायचं असतं, थोडीफार सेवा करायची असते आणि यानंतर उपाय करत असतो, जेणेकरून आपला उपाय जो आहे तो यशस्वी पार पडतो आणि त्याचबरोबर फल आपल्याला मिळत असतं. म्हणून सर्वप्रथम बाप्पाची पूजा करून घ्यायची असते आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला फक्त इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मनातील भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, प्रयत्न केले परंतु इच्छाही पूर्ण होत नाही, अशा वेळेस आपण हा उपाय नक्की करावा. मग ती इच्छा आपली धनप्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर आपली कुठली इच्छा असेल किंवा मुलांच्या शिक्षणात असेल, मुलांच्या काही इच्छा असतील तर मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक तमालपत्र. तर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचे आहे, चांगलं असायला हवं, चिरलेलं आहे, कुठेतरी मोडलेलं आहे असं तमालपत्र घ्यायचं नाही. अखंड तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि या तमालपत्रामध्ये तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्तीसाठी असं लिहायचं, धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती असं लिहायचं, कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर कर्जमुक्तीसाठी असं तुम्हाला लिहायचं आहे. त्या पानावरती आता तुमची दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन तमालपत्र लागणार आहे. एक इच्छा असेल तर एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग गणपती बाप्पासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पासमोर तुम्हाला अथर्व शीर्ष जे आहे ते तुम्हाला म्हणायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा हे पठण केल्यानंतर तुम्हाला एक गणपती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला एक वेळेस पठण करायचे आहे. आणि तुम्हाला जो एक गणपती बाप्पाचा मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळा ओम गम गणपतये नमः असा मंत्र तुम्हाला एक माळ पूर्ण जप करायचा आहे. यानंतर आपण ते पान जे आहे त्यावरती आपण आपली इच्छा लिहिणार आहोत, आपल्या हातात घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि हे पान गणपती बाप्पासमोर आपण जो दिवा लावला आहे त्या दिव्यावरती धरून आपल्याला ते जाळायचे आहे आणि आपली इच्छा आपल्याला व्यक्त करत आणि गणपती बाप्पाचा जप करत आपण हे पान जाळायचं आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन पानं जाळायची आहेत किंवा तुमच्या घरामध्ये दोन व्यक्ती आहेत, दोन व्यक्तींच्या दोन इच्छा आहेत तर वेगवेगळे पानं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, इच्छापूर्तीसाठी केला जातो. गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. त्याचबरोबर विघ्न दूर करणारे देवता सुद्धा मानले जाते, बुद्धीचे देवता मानले जाते. यामुळे आपल्याला इच्छा पूर्तीसाठी बरेच उपाय करायचे आहेत. मुलांच्या सुद्धा बुद्धीमध्ये मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.